या ठिकाणी काम केलं पाहिजे. मला आठवतंय, मला कोणीतरी इथं लिहून दिलंय की जेव्हा पालघर लोकसभा दोन हजार एकोणीस गावित साहेबांची निवडणूक होती आणि जेव्हा आपलं लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस माझी आई हॉस्पिटलमध्ये होती आणि मी यांना वेळ दिला होता, बऱ्याच सभा लावल्या होत्या आणि मी आलो जव्हारच्या इथे, मला फोन आला डॉक्टरचा, कुठे आहात? मी बोललो अमुक ठिकाणी. किती वेळ लागेल यायला? बोललो मला वेळ लागेल. मला पाल माझ्या मनात चुकचुकली, मला वाटलं की आता माझ्या आईचं काही, आणि मी सर्व सभा आटपून हॉस्पिटलला गेलो. माझ्या आईला जिवंत पाहू शकलो ना मी, पण त्यावेळेस माझं कर्तव्य म्हणून मी या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या सभा आयोजित केल्या होत्या या सगळ्या सभा मी पार पाडून दिल्या. गावित त्याचे साक्षीदार आहे, गावित आठवतात. शेवटी आपलं हे संघटन आहे, शिवसेना हे परिवार, आणि म्हणून आपण म्हणतो म्हणत ना आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, परंतु ते विषय इतिहासामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून.